आताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येते. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी किंवा बुधवारी दुपारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नियोजित आहे. त्या दिवशीच निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे एकतीस पंचायत समित्या आणि एकोणतीस महापालिकांची निवडणूक होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी घेतल्या जाणार आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांची संपूर्ण तयारी झाली असून महापालिकेच्या प्रभाग व महापौरांचे आरक्षणही या महिन्यात जाहीर होईल. पाच नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी पंच्याऐंशी दिवस मिळणार आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम एकवीस ते पंचवीस दिवसांचा असणार आहे. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि तिसऱ्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुका होतील असे नियोजन आयोगाचे म्हणणे आहे. राज्यातील नऊ कोटीहून अधिक मतदार या निवडणुकांमध्ये मतदानाचा हक्क बजावतील असेही सूत्रांनी सांगितले. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी एकवीस दिवस ते पस्तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर असणार आहे. साडेतीन वर्षापूर्वी मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत डेडलाईन दिली. त्यामुळे पाच नोव्हेंबर नंतर तीन टप्प्यातील निवडणुका शहाऐंशी ते सत्याऐंशी दिवसांत घ्याव्या लागणार आहेत. त्यात पुन्हा सुट्ट्यांचे दिवस असतील. या पार्श्वभूमीवर सलग तीन महिने या निवडणुकांची आचारसंहिता लागून राहू शकते असंही सूत्रांनी सांगितलंय.